या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यात नव्यानं प्रभाग रचना करण्यात आली. मात्र या रचनेत अनेक ठिकाणी भौगोलिक वास्तवाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांकडून होत आहे. कागल तालुक्यातील जैन्याळ गावाला पूर्वीप्रमाणे कापशी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद क्षेत्रात न ठेवता हळदवडे गावाशी जोडण्यात आलं आहे. ही नवी रचना पूर्णपणे अन्यायकारक असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. पूर्वी केवळ तीन ते पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या आरोग्य केंद्र, बाजारपेठ, पोलीस ठाणे, शाळा आणि महाविद्यालय आता पंधरा ते वीस किलोमीटर डोंगर नदी पार करून गाठावी लागणार आहेत. राजकीय हेतून गावांची विभागणी केल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. रचनेचा तातडीनं पुनर्विचार न झाल्यास आगामी निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा जैनाळच्या ग्रामस्थांनी दिला आहे.
जैन्याळ हे गाव कापशीशी संलग्न येतं आणि हलदवडे आणि हळदी हे एकाच गावात हलदवडे आणि हळदी येत येतं, जेणेकरून हळदीची काही लोकसंख्या हळदी हलदवड्यामध्ये राहायला आहे. अशा प्रकारचं आहे. हळदवड्यामधील काही लोक हे हाळापट्टी ही हलदवड्यामध्ये भरतात आणि नळ पाणी पुरवठ्याची जी पट्टी आहे ती हळदीमध्ये भरतात. अशा प्रकारचं जे चुकीचं म्हणजे एकत्र गाव असताना देखील ते गाव फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. असा गाव फोडणं बरोबर नाही आणि नियमामध्ये पण असंच आहे की गाव कोणत्याही गावाचा सीमांचं उल्लंघन होता कामा नये. एकत्र गाव असताना ते कापशीला जोडले पंधरा किलोमीटरवरती आणि आमचं जैन्याळ गाव कापशी संलग्न असताना हळदीला जोडले पंधरा किलोमीटरवरती. हे चुकीची प्रश्न झालेली आहे.
शिंदे, जैनाळ, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. कापशी पंचायत समिती आणि चिखली पंचायत जिल्हा परिषद आणि कापशी जिल्हा परिषद पंचायत समिती हळदी आणि पंचायत समिती कापशी या माध्यमातून निवडणूक प्रक्रिया चालू असताना प्रभाग रचनेचे जे काम केलेलं आहे आपल्या तालुक्यामधील तहसीलदारांनी, ते पूर्णपणे चुकीचं आहे. कारण जैनाळ हे गाव पूर्वीपासून आमच्या कापशी पंचायत समितीमध्ये होतं, तर ते आता हळदी पंचायत समितीमध्ये जोडलेलं आहे. हळदीला जात असताना डोंगर पार करावा लागतो व चिखली जिल्हा परिषदला जात असताना, चिखली जिल्हा गावासाठी जात असताना नदी पार करावी लागते. ही भौगोलिकरित्या दृष्टीमध्ये ज्या पद्धतीने नियमावली घालून दिलेली आहे, त्या नियमावलीमध्ये कुठल्या प्रकारचं हे भौगोलिक परिस्थितीत बसत नाही.